अ, तू अनेक वर्ष खेळत आहेस खो खोमध्ये, तर आता मला वाटतं ह्या अ, माध्यमिक, उच्च माध्यमिक करून मिळवले. आता तुझी डिव्हिजनला टीम जात आहे, तर अ, काय म्हणजे पुढचं नियोजन काय, डिव्हिजनला काय तयारी कशी काय?
काय नाही, मॉर्निंगला प्रॅक्टिस करणार, मॉर्निंगला प्रॅक्टिस कशी होते बघणार, स्कूल टाइम मध्ये करणार, कॉलेज टाइम मध्ये करणार.
मैदान क्रमांक दोन, काय वाद चालू आहे तिथे?
सगळ्यांना खूप म्हणजे ज्यांना माहित नाही त्यांना शिकवणार आणि जाणार.
सिक्युरिटी जरा लक्ष द्या तिथे.
म्हणजे टीम डिव्हिजनला राज्याला जाण्याचं स्वप्न आहे, सगळ्यांना बाकीच्यांना कसं गाईड करणार?
सांगणार, जेवढं मला येतं तेवढं त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार.
आकाश सर,
जे मला नाही जमन ते सरांना विचारेल. अजून बाकी
वॉर्निंग द्या, कार्ड द्या सर, कार्डचा वापर करा.
आता ही जिल्हा टीम चांगली खेळली, पण खेळताना पाऊस पडलेला आहे, जरा चिखल होता, कसा अनुभव खेळताना कसा काय अनुभव आला?
काय घसरत होतं, भीती वाटत होती की जास्त म्हणजे जास्त खेळणारा प्लेअर जर चुकून घसरून आउट झाला तर टीम हारेल वगैरे, पण नाही झालं तसं काय.
हा,
खेळलो.
पण पहिल्या वेळी तुम्ही चारच पॉईंट घेतले, नंतर मात्र अकरा पॉईंट घेतले, चांगल्या प्रकारची हे केले, ते कसं काय झालं? दुसऱ्या वेळेला चार अकरा पॉईंट, पहिल्या याच्यात चारच घेतले.
पहिल्यांदा काय तर चुका झाल्या त्या बाहेर येऊन सांगितल्या मुलींना, तेव्हा त्यांनी सेकंड टाइम चुका केल्या नाही, त्यामुळे अटॅक चांगला लागला.
ओके, ही आहे अ, संजीवनी, एक चांगल्या प्रकारचे खेळाडू आहे, उत्तम खेळाडू आहे आणि आता टीम जिंकलेली आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक संयुक्त टीम आहे, ती जिंकलेली आहे आणि ती आता इथेच म्हणजे या नवी मुंबईमध्ये डिव्हिजनच्या स्पर्धा होणार आहेत. या डिव्हिजनच्या स्पर्धांना सामोरे जाण्यासाठी ही टीम तया-, तया-, सज्ज आहे. तर आपण हिला या, या सर्व टीमला शुभेच्छा देऊ. नक्कीच शुभेच्छा तुला तुझ्या टीमला.
जिंदगी हर दिन एक नई चुनौती देती है, पर जीत उसी की होती है जो गिरकर भी उठता है और मुस्कुराकर फिर आगे बढ़ता है. सपने बड़े रख, डर छोटा कर, जो तू चाहे वो मुमकिन है यार. रात कितनी भी गहरी हो, सुबह जरूर होती है. हर कदम पर लिख अपनी कहानी, हर सांस में भर नई जवानी. कामयाबी उन्हें ही मिलती है जो खुद पर भरोसा रखते हैं.
उठ, आगे.
तंत्राचा आणि गौरव हा मंत्राचा, गौरव नवोदिताचा, नवीन उन्मेषाचा, जीवन गौरव कला महर्षी दिग्गज व्यक्तित्वाचा, हा गौरव सृजनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा.